2023 मध्ये विनाशकारी भूकंपाने तुर्की हादरून गेला. भारताने कोणताही विचार न करता ऑपरेशन दोस्त या मोहिमेअंतर्गत तातडीने तुर्कस्तानला मदत पाठवली. डॉक्टर्स असतील, जवान असतील, औषधे, जेवणाचं साहित्य, तंबू, जीवनावश्यक वस्तू या सर्व गोष्टींची यथावकाश मदत तुर्कस्तानला केली गेली. पण त्यानंतर जे घडलं त्याने अनेक भारतीय हैराण झालेले आहेत. अनेक भारतीयांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. पहलगाम हल्ला झाला, त्यानंतर पुलवामा हल्ला जो पूर्वी झाला होता, या दोन्ही हल्ल्यानंतर तुर्कस्तानने पाकिस्तानची बाजू उघडपणे घेतली. त्यांनी उघडपणे पाकिस्तानचं समर्थन केलेलं आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या राजकीय नात्याचा, या तुर्कस्तान आणि पाकिस्तान यांच्या धर्मकारणाचा, त्यांच्या इतिहासाचा शोध घेणार आहोत. तर मी किशोर दांगट आणि आपण पाहताय यूट्यूब चॅनल Halkallol Rajkarnacha. February 2023 मध्ये तुर्की आणि सिरिया या दोन देशांमध्ये 7.8 रिश्टर स्केलचा महाकाय असा भूकंप झाला. या भूकंपामध्ये हजारो लोक मृत पावले, हजारो लोक बेघर झाली. भारताने या भूकंपानंतर तत्काळ तुर्कस्तानला मानवतेच्या दृष्टिकोनातून, माणुसकीच्या दृष्टिकोनातून मदतीचा हात दिला. अनेक जवान तुर्कस्तानला पाठवण्यात आले, फील्ड हॉस्पिटल्स पाठवण्यात आली, औषधे पुरवण्यात आली, जीवनावश्यक वस्तू असेल, तंबू असेल, पिण्याचं पाणी असेल, अशा अनेक गोष्टींची मदत भारताने तुर्कीला केली. या मदतीमुळे तुर्कीच्या जनतेने, तुर्कस्तानच्या सरकारने, तत्कालीन सरकारने देखील सोशल मीडियावरती भारताचे मनापासून आभार मानले. परंतु मागच्या महिन्यामध्ये झालेला पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवरती आतंकवादी झालेला हल्ला असेल किंवा 14 फेब्रुवारी 2019 मध्ये जम्मू काश्मीरमध्ये पुलवामा येथे झालेला आत्मघाती बॉम्ब हल्ला असेल, त्या बॉम्ब हल्ल्यात देखील 40 CRPF जवान शहीद झाले होते. जैश ए मोहम्मद या संघटनेने ती जबाबदारी स्वीकारली होती. भारताने त्यानंतर पाकिस्तान विरुद्ध अनेक कारवाया केल्या. पाकिस्तानचे जे आतंकवादी बेस होते ते नेस्तनाबूत केले. पाकिस्तान विरुद्ध बालाकोट एअर स्ट्राईक करण्यात आला. पश्चिम देशांनी भारताला यासाठी पाठिंबा दिला. हा जो पहलगाम हल्ला झाला या ठिकाणी जे 27 पर्यटक मारले गेले त्यामध्ये एक नेपाळी नागरिक देखील होता. तर या सर्व हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तोयबा या संघटनेशी संबंधित असणारी जी TRF ही जी संघटना आहे त्या संघटनेने ही जबाबदारी स्वीकारली.
या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने देखील पाकिस्तानवरती, पाकिस्तानच्या तळावरती, त्यांच्या बेसवरती, आतंकवादी बेसवरती भारताने हल्ला चढवला. त्यांचे जे 9 बेस होते त्या 9 बेस नेस्तनाबूत करण्यात आले. याच्यामध्ये अनेक आतंकवादी मारले गेले असं सांगण्यात येत आहे. परंतु हे सर्व होत असताना तुर्कस्तानने मात्र उघडपणे पाकिस्तानला पाठिंबा दिला आहे. तुर्कस्तान उघडपणे पाकिस्तानच्या पाठीशी उभा राहणारा सर्वात पहिला देश म्हणून समोर आलेला आहे. तुर्कस्तानचे राष्ट्रपती एर्दोगान यांनी याच्या उलट भारताला शांतता राखण्याचा सल्ला दिला आहे आणि काश्मीरमधील मानवाधिकारांचे उल्लंघन होत असल्याचे वक्तव्य देखील या निमित्ताने तुर्कस्तानच्या राष्ट्रपतींनी केलेले आहे. या सर्व गोष्टीमुळे भारताला धक्का बसलेला आहे. एक देश ज्याने संकटाच्या कालावधीमध्ये तुमची साथ दिली, तुम्हाला यथावकाश मदत केली, सगळ्या गोष्टी पुरवल्या आणि तुम्ही त्यांच्या सुरक्षेबाबतच प्रश्न उपस्थित करत आहेत, त्यांनाच तुम्ही शांत बसायला सांगत आहेत. पाकिस्तानला तुर्कस्तानने का पाठिंबा दिला असावा, तर याचे अनेक पैलू आहेत. हे पैलू आपण इथे उलगडणार आहोत. सर्वप्रथम धार्मिक आणि सांस्कृतिक नातं हे पाकिस्तान आणि तुर्कस्तानचं आहे. तर यामध्ये हे दोघेही देश हे इस्लामिक देश आहे, दोघांची संस्कृती एक आहे. त्यामुळे साहजिकच एखाद्या हिंदू राष्ट्राला मदत करण्याऐवजी तुर्कस्तानने नेहमीच पाकिस्तानची बाजू घेतली आहे. एक धर्म इस्लाम या नावाखाली त्यांनी पाकिस्तानला आजपर्यंत सहकार्य केलं आहे. तुर्कस्तानचे राष्ट्रपती एर्दोगान स्वतःला मुस्लिम जगाचा नेता मानू इच्छितात. त्यांनी काश्मीरचा मुद्दा इस्लामिक विश्वामध्ये उचलून धरला आहे. त्याचप्रमाणे तुर्की आणि पाकिस्तान यांचे चांगले संबंध असण्याचं दुसरं कारण म्हणजे त्यांची लष्करी आणि आर्थिक संबंध आहे. पाकिस्तानला युद्ध नको, पाकिस्तानला युद्ध नौका असतील, लष्करी प्रशिक्षण असेल, हे देण्याचं काम तुर्कस्तान करत आहे. ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कॉर्पोरेशन मध्ये पाकिस्तानचा पाठिंबा मिळवणे हे तुर्कीसाठी महत्वाचे ठरतं आणि पाकिस्तान देखील या ऑर्गनायझेशन मध्ये तुर्कस्तानला सहाय्य करत असतो, त्यांना पाठिंबा देत असतो. याच कारणाने या दोघांचं नातं घट्ट आहे. भारताने तुर्कीच्या या विधानांवरती थेट प्रतिक्रिया न देता मुत्सद्देगिरी दाखवली आहे. भारताने काय केलं आहे तर सौदी अरेबिया असेल, UAE यासारख्या देशांशी संबंध वाढवण्याचे काम चालू केले आहे. स्ट्रॅटेजिकली भारत काम करत आहे. हे दोन्ही देश तुर्कस्तानचे प्रतिस्पर्धी आहेत. भारत एक मोठी आर्थिक व सामाजिक शक्ती असल्या कारणाने तुर्कीला भविष्यात धोरणात्मक तोल सांभाळावा लागेल, हे मात्र तितकंच निश्चित आणि हे तितकंच खरं आहे. तुर्कस्तानला भारताशी पंगा घेऊन चालणार नाही, पण पाठीमागे पडद्यामागे ते नेहमीच पाकिस्तानला मदत करतील हेही तितकंच खरं. यातून एकच निष्कर्ष निघतो, राजकारणात कोणीही मित्र असत नाही, फक्त स्वार्थ इथे महत्वाचा असतो.
तर या सगळ्यावरून असं म्हणता येईल, तुर्कीने भारताची मदत विसरली का? कदाचित नाही. पण राजकारणात कृतज्ञता ही भावना फार काळ टिकत नाही. जिथे जिथे संबंध हा धार्मिक आणि जागतिक समीकरण असतात, ती कामं करतात, तिथे मैत्रीपेक्षाही रणनीती अतिशय महत्वाची ठरत असते. तुम्हाला या सगळ्यावरून काय वाटतं हे नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. आताच आपण पाहिलं की न्यूजला चॅनल्सवाल्यांनी दाखवलं की भारतातील बऱ्याचशा व्यापाऱ्यांनी सांगितलं की आम्ही तुर्की सोबत संबंध ठेवणार नाही, तुर्कीकडून बऱ्याचशा गोष्टी जे फळं असतील, सफरचंद वगैरे या गोष्टी आम्ही आयात करणार नाही, त्यांचा माल वापरणार नाहीत. ज्या पर्यटन कंपन्या आहेत, इक्सिगो वगैरे या कंपन्यांनी सांगितलं की आम्ही त्यांची बुकिंग घेणार नाही आणि 60-70% याचा फटका तुर्कस्तानला बसत देखील आहे. बऱ्याचशा ज्या पर्यटन व्यवसायाला त्यांच्या फटका बसत आहे, कारण 60-70% बुकिंग या कॅन्सल झालेल्या आहेत. परंतु कालच तुर्कस्तानचे राष्ट्रपती एर्दोगान यांनी पुन्हा दुसरं एक वक्तव्य केलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की अशा प्रकारचं आर्थिक ब्लॅकमेलिंग तुर्कस्तान सहन करणार नाही आणि पाकिस्तानला जी मदत आहे ती आम्ही उघडपणे करतच राहू. तर तुम्हाला या सगळ्याच्या माध्यमातून काय वाटतं? भारताने खरोखरच तुर्की सोबतचे संबंध तोडावेत का? तुर्कस्तानबाबत कठोर पावलं उचलावीत का? हे सर्व तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा. अशाच प्रकारचे वेगवेगळे राजकारणाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Halkallol Rajkarnacha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.